जय गुरुदेव, जय जय गुरुदेव. राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. ही कविता आम्हाला अभ्यासाला होती. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. ही राष्ट्रवंदना लिहिणारे तुकडोजी महाराज यांना वंदन करते त्यांच्या चरणास. तीस एप्रिल एकोणीसशे नऊ मध्ये यावली येथे बंडोजी पंत व मंजुळाबाई इंगळे यांच्या पोटी माणिक नावाचे नररत्न आले जन्मास. चाकोरीबद्ध अभ्यासात न रमता रानावनात फिरणाऱ्या माणिकला गुरु अडकोजी महाराजांनी तुकड्या हे नाव दिले तयास. हातात खंजिरी घेऊन या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. देवा मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हर देश में तू हर वेश में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. माणूस द्या मज माणूस द्या यासारखी प्रसिद्ध भजने जनजागृतीसाठी म्हटली स्वतः जाऊन गावोगावास. खेडी स्वयंपूर्ण झाली पाहिजे अशी श्रद्धा आणि विचारसरणी निर्माण होऊन लिहिले अमूल्य अशा ग्रामगीता ग्रंथास. शिक्षण नीती, व्यसनमुक्ती, आदर्श ग्रामराज्य, विश्ववृत्तीचा परिपोष, ग्राम सुधारणा, सुसंस्कार वर्ग, जातीभेद निर्मूलन, अंधश्रद्धा निर्मूलन, औद्योगिक शिक्षण वर्ग, श्रमदान, राष्ट्रभक्ती, ज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, मानवता धर्म यावर अनेक अभंग रचना, प्रार्थना, मंत्रपुष्पांजली लिहून सुरुवात केली गावातील लोकांना, युवकांना सुधारण्यास. स्वातंत्र्य लढ्यात स्वतः भाग घेऊन सैनिकांपुढे खंजिरीसह भजन गाऊन देशभक्ती जागृत केली तयास. त्या काळातील महिलांची स्थिती पाहून महिला सबलीकरणासाठी ग्रामगीतेतील विसाव्या अध्यायात प्राधान्य दिले महिला उन्नतीस. तर बघूया, महिलांच्या आंतरिक गुणांचा विकास करेल असे शिक्षण दिले तर पालटेल भावी जगास. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी असे गौरव उद्गार काढले स्त्री उद्धारास. त्या काळामध्ये लग्नानंतर नसे महिलांना बोलण्याची उजागरी. त्या काळामध्ये लग्नानंतर नसे महिलांना बोलण्याची उजागरी. चूल आणि मूल हीच चाकरी. विधवेशी मानावे अभद्र, मुलगी जन्मता ती दळभद्र, वय वाढता समाजाची शूद्र, या दुष्टपणाविरुद्ध आवाज उठवला जोरास.
समाजाशी जो पुरुषाशी आदर, समाजी जो पुरुषाशी आदर, तैसाची महिला असावा व्यवहार. किंबहुना अधिक विचार झाला पाहिजे समाजी. जेव्हा पुरुष पावतो पतना, तेव्हा स्त्रियांची असावी संघटना. आपल्या सुखदुःखांच्या भावना प्रगटुनी त्यात सभा संमेलने हळदी कुंकू प्रार्थना, त्यांची सुधारणा कराव्या असे क्रांतिकारक विचार सुरू केले महिलांना सांगण्यास. माऊलीचे स्वभाव कर्म तो जगी म्हणविला मानव धर्म. उत्कट प्रेम देवाप्रिय लोका, उत्तम पुरुषासह उत्तम नारी, उत्तम पुरुषासह उत्तम नारी, तरी त्याचा संसार स्वर्गापरी. पुरुषाहुनी काकणभर महिला वरीस राहत असे, असे परखड विचार पुरुषप्रधान संस्कृतीवर सांगून केले आघातास. राष्ट्रसंतांनी सांगितलेल्या विचाराचे पालन झाल्याने आज महिला बऱ्याच प्रमाणामध्ये आघाडीवर आपल्याला दिसत आहे. इतर सर्व क्षेत्रास स्त्री पुरुषांच्या विकृत कल्पना भ्रमविती परस्परांच्या मना, यासाठी वाढवावा बंधू भगिनीचा योग्य संबंध. स्त्री पुरुष रथाची दोन चाके, स्त्री पुरुष रथाची दोन्ही चाके मजबूत करावी कातोनी सारखी, तशीच संसाराची सुखी सुखावेल ग्राम जीवनाची, असे क्रांतिकारक विचार सांगितले समाजास. काही मुली शक्ती शिक्षण घेती, मुलांपेक्षाही धीट असती, नाही गुंडांची छाती हात घालील त्यांच्यावरती. निर्भय हो इस देश की माता, निर्भय हो इस देश की माता, मंगल कीर्ती कराने, सत्यशील अरु निर्मल मनसे वीरो को उपजाने, अशी निर्भय माता निर्माण व्हावी समाजात असे वाटत होते तुकड्या दासांच्या मनास. आताही समाजातील वाईट घटना बघता वेळ लागतो आहे महिला निर्भय होण्यास. आपण सर्व मिळून प्रयत्न करू आजच्या काळातील स्त्री निर्भय व सक्षम होण्यास. राष्ट्रसंतांनी मोझरी येथे स्थापिले गुरुकुंज आश्रम व अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळास आजही गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते विविध स्पर्धा, स्वाध्यायमाला, आचार्य पदवी परीक्षा व राष्ट्रसंतांच्या विचारांच्या प्रसिद्धीचे काम विशेष अंक काढून करितात सायास. अशा या महान देशभक्त राष्ट्रसंतांचे अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी महानिर्वाण झाले गुरुकुंज आश्रमास. सद्गुरुनाथ महाराज की जय.